समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी पंचशील नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रथमच वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये पंचशील नगरमधील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक धमाकेदार कलाविष्कार सादर करून उपस्थितांना अचंबित केले. भिलवडी तालुका पलूस येथील जिल्हा परिषद शाळा पंचशील नगर या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात साजरे झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध साहित्यिक सुभाष कवडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे व सरपंच सीमा शेटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर झालेल्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमांमध्ये अंगणवाडीसह इयत्ता पहिली ते चौथीच्या बालकलाकारांनी नेत्रदीपक कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. बालकलाकारांनी विविध मराठी, हिंदी गाण्याच्या तालावर ठेका धरत प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. संविधानपर गीत, देशभक्तीपर गीते, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा याशिवाय महाराष्ट्राची पारंपरिक लावणी विद्यार्थिनींनी सादर केली. तसेच विविध सण उत्सव दर्शवणारी गीते, कोळी गीते, भारुडे, लघुनाटिका यासह विविध गीतांवर बाल विद्यार्थ्यांनी कलाविष्कार सादर केला. या सर्व गीतांना भरभरून प्रतिसाद मिळाला. तसेच गंमत जम्मत चित्रपटातील अश्विनी ये ना हे गाणे सगळ्यात वेगळ्या ढंगात सादर करून प्रेक्षकांना अक्षरशः ठेका धरायला लावला. उपस्थित मान्यवर मंडळी, पालक व नागरिकांनी या बालकलाकारांच्या कलागुणांचे कौतुक करून भरभरून दाद दिली. यावेळी भिलवडी केंद्राचे केंद्रप्रमुख दीपक सकळे, मुख्याध्यापक बाजीराव विश्वनाथ पाटील, शिक्षिका सौ नीलम विवेक जाधव, संभाजी कांबळे, राजेंद्र कांबळे, कारभारी सर यांच्यासह मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष साहित्यिक सुभाष कवडे यांनी बालविद्यार्थ्यांच्या स्टेजवरील धाडस व कलागुणांचे कौतुक करून पालकांनी आपल्या मुलांच्या अंगी असलेल्या कलागुणांचे कौतुक करावे. लहान मुलांच्या चुकण्यात देखील एक मोठा आनंद असतो. मुलांना समजून घेऊन त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन द्यावे, त्यांचा विश्वास व उत्साह वाढवावा असे आवाहन त्यांनी केले. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे व पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे यांनी बाल विद्यार्थ्यांवर पालकांनी कसे लक्ष ठेवावे, त्यांची सुरक्षा व काळजी कशी घ्यावी, बालकांवर घडत असलेले अत्याचार रोखण्यासाठी पालकांनी लहान मुलांचे मित्र बनावे व त्यांच्याशी नेहमी हितगुज करत राहावे असे आवाहन करून लहान मुलांनी केलेल्या कलाविष्काराबाबत गौरवोद्गार काढले.
पंचशील नगर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रथमच स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होत असल्याने पंचशील नगर येथील युवकांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वतोपरी मदत केली. शाळेच्या वतीने या कार्यक्रमासाठी मदत करणाऱ्या सर्वांचेच आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन सौ नीलम विवेक जाधव यांनी केले, तर आभार बाजीराव पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सौ सुरेखा पाटील, सौ परवीन सुतार व पंचशील नगर येथील नागरिकांचे विशेष सहकार्य लाभले.
शहाणपण समाजात मिसळल्यानंतर येतं. तुम्ही तुमच्या मुलांना शहाणं करा. सावित्रीबाई, महात्मा फुले, शिवाजी महाराज आणि सगळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र या वयामध्ये मुलांना कळालं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. ही जबाबदारी जशी शाळेची असते तशी तुम्हा बायकांची पण असते. त्या वर्षभरामधल्या उपक्रमातला हा मुलांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम, त्यांचं कौतुक करण्याचा कार्यक्रम, त्यांना शाबासकी देण्याचा हा कार्यक्रम असतो. यासाठी तुम्ही समजून घेऊन आपल्या लेकरांचा कार्यक्रम आनंदानं बघायचा. त्यांच्या काही चुका झाल्या तर त्या चुकण्यामध्ये सुद्धा एक आनंद असतो. त्यांचं चुकणं सुद्धा चांगलं दिसतं. तुम्ही आम्ही मोठी माणसं जर चुकलो तर लोक आपल्याला नाव ठेवतील, आधी एवढी अक्कल नाही आणि व्यासपीठावर त्याला म्हणते. पण मुलं जर चुकली इथं तर त्याच्यात सुद्धा एक काय असतो, आनंद असतो, कौतुक असतं त्या मुलांचं. ते कौतुक तुम्ही सगळ्या जणींनी करायचं. एवढ्या मोठ्या
जे काही आपले आपले मुलं आहेत त्यांना थोडंसं टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही प्रत्येकाने जरा मदत करा, म्हणजे त्यांना ते तेवढ्या स्फूर्तीनं आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम साजरा करतील. त्या सर्वांना शुभेच्छा. सर्व शिक्षक या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना सांगायला खूप आनंद होतो की लहान मुलं असतात, लहान मुलांचं कौतुक हे आईवडिलांनीच करायचं असतं आणि ते कौतुक करताना मुलांच्या कौतुकाचं बक्षीस पण दिलं पाहिजे. हल्ली यापूर्वी बक्षीस म्हणून आपण गोळी, बिस्किट किंवा चॉकलेट देत होतो, परंतु हल्ली बक्षीस म्हणजे आईवडील काय करतात, मुलांना मोबाईल देतात. तर तो मोबाईल न देता मुलांना कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या कामाचं, अभ्यासाचं कौतुक केलं पाहिजे. जरी त्याला शाळेमध्ये कमी मार्क पडले तरी आईवडिलांनी त्याचं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे आणि मुलांच्या वरती बंधनं कमी टाकले पाहिजे. शेजारच्या मुलाला जास्त मार्क पडले, तुला कमी पडले असा दुजाभाव न करता सर्व मुलांना सारखं मानलं पाहिजे आणि त्याचं कौतुक केलं पाहिजे. त्याला मार्क जरी कमी पडले तरी पुढच्या परीक्षेत तुला चांगले मार्क पडतील असा आईवडिलांनी त्यांचा आत्मविश्वास उंचावला पाहिजे. दुसरं सांगायचं म्हणजे हल्ली मुलांच्या वरती आई वडिलांचं खूप कमी लक्ष लागतं. तुम्ही सर्व कष्टकरी कुटुंबातील आहात, दिवसभर कष्ट करतात आणि संध्याकाळी आल्यानंतर तुमचं मुलांच्याकडे लक्ष राहत नाही. मुलं लाडलाडीने तुम्हाला विचारत असतात आणि तुम्ही जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करता. त्या बालमनावरती त्याचा विचित्र परिणाम होतो. लहान मुलांची पाटी कोरी पाटी असते, मनस्पटल कोरं असतं आणि त्याच्यावरती रेगा रंगोट्या करण्यासाठी शिक्षक आणि आई वडिलांनी करायचे असतात. चांगले सकारात्मक विचार त्या पाठीवरती बिंबवायचे असतात, तेव्हा ती मुलं खूप मोठी होतात आणि चांगलं आईवडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत असतात. दुसरं सांगायचं म्हणजे हल्ली मुलांच्या वरती तुमचं बारकाईने लक्ष पाहिजे. काही गोष्टी मुलांच्या बाबत चित्रविचित्र घडतात आणि तुमचं त्यांच्यावरती लक्ष राहत नाही आणि मुलं घाबरलेले असतात, ते सांगत नाही. तर तुम्ही मुलांना, विशेष करून शिक्षिका, आई वडील या मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं ती माहिती काढली पाहिजे. कारण मुलं सांगत नाही, मुलं खूप नाजूक असतात आणि ते लवकर तयार होत नाही ह्या गोष्टी सांगायला. तर शिक्षकांपाशी ती मुलं व्यक्त होतात किंवा आई वडिलांपाशी ती व्यक्त होतात. तसा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांच्यावरती जास्तीत जास्त लक्ष ठेवलं पाहिजे. तर दुसरं सांगायचं म्हणजे या मुलांचं कौतुक आणि शिक्षक मॅडम मुलांना घडवायचं काम करतात. तुमचं पण काम आहे त्यांच्यावरती वेळोवेळी या ठिकाणी वेळोवेळी तुम्ही कामाला जात असता, जाता येता जरी दुसऱ्याचा मुलगा असला तरी त्याच्यावरती तुमचं लक्ष पाहिजे आणि त्याला वेळोवेळी चुकीच्या मार्गापासून त्याला टोकलं पाहिजे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.